हाय, मी नीलम. आज एक सत्यकथा सांगणार आहे बरं का. ती सुद्धा आता आपली पंढरीची वारी आली आहे ना, तर तो विठ्ठल, तर त्या विठ्ठलाच्या बाबतीतली ही खरीखुरी घडलेली सत्यघटना ऐका. परमेश्वराची physiotherapy. ती सोसायटीत नवीनच राहायला आली होती. येता जाता बोलून सगळ्यांशी तिची मैत्री झाली. काही दिवसातच कळलं की ती तथाकथित सुधारणावादी मताची आहे. अध्यात्म, पूजा, मंत्र, स्तोत्र काही न करणारी, सडेतोड बोलणारी आहे. तिच्याशी गप्पा तशाच व्हायच्या. हळदी कुंकवाला बोलावलं तर साडी नेसून येऊन जायची, पण नंतर तिच्या कमेंट सुरूच असायच्या. तुम्हाला कंटाळा कसा येत नाही आहे सगळं करत बसायला? तास तास कसं ग बसता त्या पोथ्या परत परत वाचायला? तीच तीच स्तोत्र म्हणून काय मिळतं तुम्हाला? नवीन काहीतरी जरा वाचा. आईनं दिलेले बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा तिने डब्यात ठेवून दिले होते, हे तिनेच आम्हाला सांगितलं. पहिले काही दिवस यावरून गरमागरम चर्चा व्हायची. ती त्याला ठामपणे उत्तरं द्यायची. काही दिवसांनी लक्षात आलं त्यातून काहीच निष्पन्न होत नाही आहे. मग मात्र आम्ही ठरवलं, आता यावर बोलायचं नाही. मैत्रीण म्हणून ती छान आहे ना, मग तर झालं, असू दे. आणि प्रत्येकाला स्वतःचं मत असतंच की हो, त्याप्रमाणे ती वा वागत असेल, असं सुरू होतं. बरीच वर्ष झाल्यानंतर सगळ्यांना तिची सवय पण झाली. नंतर एके दिवशी काय झालं, तिच्यावर एक वेगळाच प्रसंग ओढवला. ती सकाळी उठली तर तिला बोलताना जीभ जड झाली. आता काय करायचं, बोलणं अस्पष्ट यायला लागलं. नवऱ्यानं प्रकरण गंभीर आहे हे ओळखलं, ताबडतोब तिला हॉस्पिटलमध्ये हलवलं. तर मेंदूत रक्तस्राव झाला होता. अगदी माइल्ड होता आणि लगेच ॲडमिट केल्यानं फार फायदा झाला. तर हळूहळू सुधारणा होईल असं डॉक्टरांनी सांगितलं. तरी बरेच दिवस ती दवाखान्यात होती. नंतर बरी झाली, पण उच्चार काही इतके स्पष्ट येत नव्हते. तिला डिस्चार्ज मिळणार होता. त्या दिवशी डॉक्टरांनी औषधं कशी घ्यायची, काय खबरदारी घ्यायची हे नीट समजावलं आणि सहज म्हणाले, अजून एक तुम्हाला सांगू का, घरी गेल्यानंतर तुम्ही मध्यम आवाजात रामरक्षा म्हणा. त्यात र शब्द अनेक वेळा आहे, त्याचा परिणाम होतो. प्रत्येक शब्द म्हणताना तोंड जमेल तेवढं उघडा. जबड्याची हालचाल जास्तीत जास्त झाली पाहिजे. विष्णू सहस्त्रनाम म्हणाला तर अजूनच उत्तम.
डॉक्टरांचं ते बोलणं ऐकून ती थक्क होऊन त्यांच्याकडे पाहतच राहिली. डॉक्टर असं काही सांगतील असं तिला काही वाटलंच नव्हतं. हो हो असं त्यांना म्हणाली. घरी आल्यानंतर चार दिवसांनी तिच्या मनात काय आलं कोणास ठाऊक, डॉक्टरांनी स्वतः सांगितलंय तर हा उपाय पण करावा असे तिला वाटले. फोन करून तिनं मला हे सांगितलं. तुला हे कसं सांगू असं मला वाटत होतं. तिला म्हटलं, अगं तुला बरं व्हायचं आहे, आता बाकी काही बोलू नकोस. माझ्याकडे सज्जनगडावर रामदासी बुवानी म्हटलेली रामरक्षा ऑडिओ स्वरूपात आहे, ती तुला पाठवते, ती तू ऐक. कुठल्याही दुकानात तुला रामरक्षेचे पुस्तक अगदी सहज पाच दहा रुपयात मिळेल, ते आणून घे आणि बघून म्हण. तिचा गळा दाटून आला. नीलम एवढेच ती म्हणाली. राहू दे ग, उगीच अपराधी भाव मनात ठेवू नकोस. मात्र शांतपणे श्रद्धेने मनोभावे म्हणत राहा. तुझा विश्वास नाही हे माहीत आहे, तरी बरं होण्यासाठी तरी कर. हा physiotherapyचा एक प्रकार आहे असं समज. थोडे दिवस करून तर बघ, मग आपण निवांत बोलू, मी तिला म्हणाले. काही दिवसांनी तिनं मला भेटायला बोलवलं. हे बघ, ती म्हणाली. बघितलं तर चक्क छोट्याशा देवघरात बाळकृष्ण अन्नपूर्णा ठेवले होते. शेजारी समई मंद तेवत होती. समोर दोन निरांजन तबकात होती. उदबत्तीचा मंद सुगंध दरवळला होता. फुलं वाहिली होती आणि शेजारीच रामाचा फोटो होता. त्याला मोगऱ्याचा गजरा पण घातला होता. मी बघतच राहिले. ती म्हणाली, काय झालं माहीत नाही, पण ऑनलाईन हे सगळं मागवलं, अंतरंगातूनच काहीतरी वाटलं असं करावं. खरंच ग, खूप शांत समाधानी वाटतंय. तुम्ही हे का करत होता हे आजारी पडल्यानंतर मला कळलं. इथे समोर बसून रामरक्षा म्हणताना काहीतरी भारल्यासारखं वेगळंच वाटत होतं. मला ते तुला शब्दात नाही सांगता येणार. राहू दे ग, तू ते अनुभवलंस, बरी झालीस हे महत्त्वाचं. आता तू पण हा आनंद घे. तिला पसायदान, मनाचे श्लोक आणि हरिपाठ अशी पुस्तकं दिली. तिचे डोळे भरून वाहायलाच लागले होते. असू दे, होतं असं कधी. ती पूर्ण बरी झाली याचं श्रेय डॉक्टरांनाच आहे, मात्र त्या अवघड वेळी तिला रामरायाने मानसिक आधार दिला. पूजा, जप, स्तोत्र, पठण यासाठी तर करायचे असतात. प्रयत्न कष्ट आपण करायचे असतात, पण त्याचा हात हातात असू द्यायचा, तो सांभाळतो. कोणीतरी एक अदृश्य शक्ती आहे, तिच्यावर विश्वास ठेवायचा. जमेल तशी साधना करायची, श्रद्धेने भक्ती करायची, त्यांनी मन खंबीर बनतात. दोघांचा मेळ जमला की मग शरीरही बरं होण्यासाठी साथ देतं.
डॉक्टर तर तिला म्हणाले होते, काहीही येत नसेल तर नुसती अ ते ज्ञ बाराखडी तरी म्हणा. र रा री री रु रु रे रई रो रौ रम रहा रूम राम. नाही ते श्रीकृष्णाने तेच तर सांगितले आहे. अगा बावन्न वर्णा परता कोण मंत्रू आहे पांडुसुता. खरंच कशी वाटली गोष्ट मला सांगा. आणि म्हणूनच आपण ही स्तोत्र पठण सगळी म्हणत असतो आणि असे बरेच व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर आहेत, तर ते तुम्ही नक्की बघा, त्याचा आनंद घ्या, मजा लुटा, त्याचा उपयोग करून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.